गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेशाय नमः. हे पांडुरंगा मंगलधामा पुराण पुरुषोत्तमा, नरसिंह सरस्वती या नामा तूच धरिले पांडुरंगे. सिद्ध म्हणे नामधारका भक्तिमान तुझ्या सारिखा, या अवघ्या तिन्ही लोका ज्ञानदृष्टीन पाहिला रे. ऐके गुरुचरित्र जे तारक परमपवित्र, जो सदाचारे सुचिरभूत त्याची निष्ठा गुरुचरित्री. मागे क्षेत्र औदुंबरी उद्धरिला ब्रह्मचारी, तेथून सद्गुरूची स्वारी आली पंचगंगा संगमात. हा पंचगंगा संगम सर्व तीर्थात अत्युत्तम, जेवी देवात पुरुषोत्तम वागंधात कस्तुरी. शिवा भद्रा भोगावती कुंभनदी सरस्वती, ऐशा मिळून पंचगंगा ती पावती झाली नामाला. कृष्णा वेणी या दोन ऐशा संपन्न नद्या एकवटून राहिल्या तेथे म्हणून दुसरे प्रयाग जाण हे. पंचगंगा संगमावरी ग्राम एक कुरवपुरी, हे कुरुक्षेत्र निर्धारी संशय येते वाहू नको. याच कुरवपुराचे करुंदवाड नाव हल्लीचे, औरवाड नगरसाचे अमरपूर असे की. या अमरपूर ग्रामात अमरेश्वर पार्वतीकांत, हाच काशीना विश्वनाथ कोटतीर्थे येथ असती. कृष्णा पश्चिम वाहिनी शुक्रतीर्थ तया स्थानी, जे औरवाडापासून जवळ असे कृष्णेच्या. समोर औदुंबर कल्पतरू जेथे राहिले सद्गुरु, 12 वर्षे त्याचा करू कोठवर मी विस्तार. स्थान रम्य मनोहर अमरापुरा समोर, स्फटिकतुल्य वाहिनी जे ठाई कृष्णेचे. नरसिंहवाडी यास म्हणती त्रिभुवनात ज्याची ख्याती, औदुंबर तळवटी गुरुमूर्ती स्वामी राहिले निजानंदी. पंचगंगा संगमस्थानी तीर्थे असती बहुजाणी, शक्तितीर्थ अमरतीर्थ या नावांनी ख्यात असती जाणपा. असो अमरापुरात एक द्विज दरिद्री अत्यंत, घेवड्याचा अंगणात वेल त्याच्या एक होता. चरितार्थ त्याचा त्यावरी नसे सामुग्री मुळी दुसरी, शेंगा रांधून करी पंचमहायज्ञ तो. त्याने एके दिनी भोजना नेला सद्गुरु निज सदना, करोन पायाच्या वंदना चरणी धरिला अचल भाव. शेंगा रांधिल्या भोजनास तेने जाहला संतोष, स्वामीची या चित्तास खरेच भक्त वत्सलते. द्विज बोले स्वामी राया हे सर्व साक्षी परमसदया, काय घालू जेवावया तुझ घेवड्याच्या शेंगा मी. परिया शेंगा वाचून काही नमशी साधन, ऐसे श्री गुरु श्री बोलून ढाळू लागला दुःखाश्रू. ते पाहता नरसिंह सरस्वती बोलले तयास येणे रीती, न करी मानसी खंती दारिद्र्य तुझे आज सरले. भोजन करून वेल छेदिला योग योगेश्वर निघून गेला. ते पाहता द्विज कुटुंबाला शोक झाला पार. कैसे दैव ओढवले वेलास स्वामींनी छेदिले, जेओ नामचे बरेच केले संन्याशाने कल्याण.
विप्र म्हणे कांतेसी दोष न देई सद्गुरुसी, त्याने आपुल्या कर्मासी काय करावे सांगपा. जैसे द्यावे तैसे घ्यावे, दोष कोणास लावावे, स्वामी सना ताडावे दुरुत्तरे तू केव्हाही. ते साक्षात दत्तमूर्ती आले आपुल्या गृहाप्रती, ज्याची वेडे इच्छा करीती इंद्रादिक देवही. परिन लाभ कवणाला होई तो आपणा जाहला, जगत्रयाचा जेवला स्वामी येऊन आपल्या घरी. हाच लाभ विशेष जाहला की आपणास, ऐसे बोलून वेलास उचलून फेकले नदीमध्ये. मूळ खांदावया जो गेला तो तेथे कुंभ देखिला, मोहरानी भरलेला दाऊ लागला भारियस. आणि म्हणाला धन्य धन्य श्री नरसिंह सरस्वती दयाघन, आशा वेल छेदून निरीच्छ प्रथम केले मला. आणि मग हा कुंभ दिदला कृपा करून या भला. या स्वामीचे रहस्याला कोण जाणे जगामध्ये. पुढे हा वृत्तांत येऊन सांगे स्वामी प्रत. तै स्वामी म्हणती गुप्त ठेवीन करी स्फोट याचा. पुत्र पौत्र तुझे घरी नांदती आनंदा माझारी, दैन्य दारिद्र्य झाले दुरी त्याची भीती धरू नको. नामधारक पुसे सिद्धासी सद्गुरु औदुंबरापाशी, का राहती अहर्निशी हे काय सांगा हो. वृक्षा माझी अश्वत्थ सुनी श्रेष्ठ अत्यंत, सद्गुरूचा जडला हेत औदुंबरी कशास्तव. सिद्ध म्हणे एक गोष्टी प्रल्हाद रक्षणासाठी, स्तंभी प्रगटला जगजेठी नरसिंह रूप घेऊन या. हिरण्यकश्यपू प्रल्हाद पिता झाला पोट फाडून वधिता, काढून आतडी गळा घालिता जाहला से नरहरी. तया पोटी होते विष ते झोंबले नखास, तेने श्री नरहरीच अतिशय त्रास झाला. दाह शमना कारण आली लक्ष्मी घेऊन, औदुंबरा कारण परमशीतता त्या ठाई. नरहरीने नखे आपुली औदुंबर वृक्षी खोविली, ज्या योगे शांत झाली व्याधी नखाची शिष्योत्तमा. म्हणून वृक्षाधिदलावर तू फलद राहशील निरंतर, तू कल्पतरूच साचार होशील या कलियुगी. म्हणून औदुंबर तळवटी राहू लागले जगजेठी, दत्तावतारी प्रीती मोठी औदुंबराची शिष्यराया. हे औदुंबर स्थान अमरापुराचे समोर जाण, ज्या स्थलाचे महिमान कोठवरी सांगावे. प्रतिदिवशी माध्यान्ही येती 64 योगिनी, सद्गुरु पूजने भिक्षा घालती बहुप्रेमे. तै अमरापुरात ब्राह्मण बोलती आपसात, हा संन्यासी कधी न येत भिक्षे कारणे कोठेही. पाहू याचा प्रकार म्हणून आले संगमावर, येता भय वाटले थोर गेले परतून निजघरा. एक गंगानुज नावाचा शेती होता नरसाचा, परमभक्त सद्गुरूचा तो कौतुक ऐसे पाहे. सूर्य आला माध्यान्ही प्रवाही आल्या योगिनी, तै पाणी दुभंग होऊन सद्गुरु प्रवाही प्रवेशले. त्या कृष्णेच्या प्रवाहात निर्मिते झाले नगर त्वरित.
जेथली मंदिरे खची रत्न खचित होती अवघी शिष्योत्तमा. सद्गुरूचे बरोबरी गंगानुज प्रवाहा भीतरी जाता झाला अंतरी प्रेम त्याच्या उपजले. योगिनीनी सद्गुरूला सिंहासन दिले बसायाला, करून षोडशोपचारे पूजनाला भिक्षा ती घातली. ओवाळून आरती अखेर सद्गुरुसी नमस्कार करून गुप्त झाल्या साचार सद्गुरु आले वरी पुन्हा. तो गंगानुज देखिला सद्गुरु सी विस्मय वाटला, तू सांग या स्थला कैसा आला सी मज लागी. गंगानुज म्हणे सद्गुरु प्रती तुमचे ठाई ज्याची भक्ती त्याला कोण आडविती ऐसा प्रभाव आपुला. सद्गुरु बोलले त्यावर असो तुझला देतो वर, तुझे दुःख दारिद्र्य झाले दूर, परी ही गोष्ट फोडू नको. गंगानुजा जे दिवशी तू ही गोष्ट सांगसी तै पावशील मुक्तीसी, हे सावधपणे ध्यानी धर. प्रेमा गंगानुजाचा सद्गुरु चरणी जडला साचा, भक्त कल्पद्रुमाचा दैन्य का कधी भोगणार. गंगानुज येता शेती द्रव्य घट सापडला त्याप्रती, धन्य नरसिंह सरस्वती दत्तावतार साक्षातचे. माघ मासी पौर्णिमेस गंगानुज विचारी सद्गुरुस, जावे माघ स्नानास प्रयाग क्षेत्री मज वाटे. सद्गुरु म्हणती त्याप्रती पंचगंगा संगम निश्चिती, हे प्रयागची आहे निगुती, येथे शंका धरू नको. दक्षिण काशी कोल्हापूर त्यात यातना अंतर, याचे धावितो प्रत्यंतर मज सवे चाला आता. गंगा अनुज सवे घेतले क्षणा माझी अदृश्य झाले, गंगा यमुना संगमी भले प्रगटले की प्रयाग क्षेत्री. पुढे गया वाराणसी करुण आले अस्तमानासी, कृष्णा तटाकी पश्चिमेसी अमरापुराच्या जानपा. गंगानुजा आज्ञा केली तू जाई आपुल्या स्थळी, आता येथे न राहू मुळी प्रगट रूपे आम्ही पहा. तो 64 योगिनी स्वर्गातून आल्या श्री गुरुचे धरिले चरण, स्वामी आम्हास सोडून येथून कोठे जाऊ नका. बोलले त्यावर यावत चंद्र दिवाकर, आम्ही येथे असू स्थिर परिते गुप्त रूपाने. या क्षेत्रीचे महिमान आगळे आहे सर्वांहून, हे क्षेत्र ना कामधेनू पूर्ण आहे भक्ता कारणे. एकादशी सोमवारी वा अमावस्येस शनिवारी, जे स्नान येथे कृष्णातिरी करतील त्या मोक्षलादे. वैधृती व्यतिपात सूर्यग्रहण अर्धोदय महोदय पर्व जाण, अथवा गजच्छाया चंद्रग्रहण येता येथे स्नान करावे. जे या औदुंबराखाली अनुष्ठान करतील मंडळी, ते अवघे होतील बळी सर्व सुखे लादून. येथे अनुष्ठान करिता मन कामना पुरती तत्वता, कोड रक्तपिती समव्यथा येथे निरसन होतील. एका ब्राह्मणा कारण येथे घालिता भोजन, त्याचे अवघे जाऊन दैन्य सुखी होईल सर्वथा. येथे घालिता प्रदक्षिणा वाजपेया समपुण्यदाना, येथे वांझेचा वांझपणा जाईल सत्यवचन हे. गोहत्या ब्रह्महत्या यतिहत्या स्त्रीहत्या मित्रहत्या बालहत्या ऐशा हत्या निरसतील. असेल कोणी अल्पायुषी ते होतील दीर्घायुषी. ऋण फिटेल त्वरेसी करिता वंदन पादुकेचे. मात्र सद्भाव धरून हे अवघे करणे जाण, फळ नये भावा वाचून हे ध्यानी असू द्या. माझ्या पादुका ये स्थानी म्या ठेविल्या तुम्हा लागुनी, आता आम्ही येथून गाणगापुरी प्रगट होऊ. नामधारक म्हणे सिद्धास पादुकानुभव कवणास, आला जाता गाणगापुरास श्री गुरु ते सांगा मला. सिद्ध म्हणती शिष्या एक शिरोळ नामे ग्राम एक, त्या ग्रामी कौतुक ऐसे झाले सद्गुरूचे. त्या शिरोळ ग्रामांतरी एक विप्र होता सदाचारी, सुचिरभूत त्याची नारी पतिपरायण सर्वथा. परिपूर्वजन्मीचा महादोष न सोडिता स्त्रियेस, प्रसूत होता संततीच मृत्यू येई निश्चये. ऐसे झाले पाच वेळा दुःखित झाली वेल्हाळा. पुसे शास्त्री पंडित जाण त्याला हे ऐसे का होतसे. एक होता त्रिकालज्ञ तो बोलला तिच कारण, तुला ब्रह्महत्या दोष दारुण घडला आहे पूर्वजन्मी. द्विज शौनक गोत्राचा एक पूर्वी होता साचा, अपहार त्याच्या द्रव्याचा केलास तू पूर्वजन्मी. विप्र मागू येता धन तू न देशी त्या कारण, म्हणून त्याने आपुला प्राण दिदला जाण तुझवरी. तोच आहे पिशाच झाला ये जन्मी तुझ लागला, तोच तुझ्या संततीला वाचून बाळे देत असे. आता उपाय एक यासी तुझा पंचगंगा संगमासी, तेथे नरसिंह सरस्वतीच्या पादुकासी अर्चन करी सद्भावे. धन द्यावे शतमान शौनक गोत्री द्विजा लागून, एक मास करावे अर्चन स्वामीची या पादुकांचे. बाई बोलली त्यावरी शतमान द्रव्या माघरी, कोठून यावे आता तरी हाच एक प्रश्न असे. सेवा कराया कारण मी आहे तयार पूर्ण, परी द्याया शतमान धन अशक्य दिसे मजलागी. ते ऐकून ज्ञाता बोलला तू जा करी सेवेला, जे प्राप्त होईल ते वेळा तेच देई सुशीले. नामधारका ती नारी येती झाली औदुंबरी, अमरापुराच्या समोरी पश्चिम तटी कृष्णेच्या. मनोभावे करून करू लागली अर्चन, काम्यतीर्थी प्रत्ययी स्नान करीती झाली तीन वेळेला. पादुकास करी वंदना उंबरासी घाली प्रदक्षिणा. तो एके दिनी गुरुराणा आला तिच्या स्वप्नात, तुझ्या ब्रह्महत्ये कारण ते तू वेचून धन, 10 दिवस प्रेमे करून करी येत समाराधना. बाईने स्वप्न पाहिले शौनक गोत्री ब्राह्मणा दिले, धन थोडेसे जे मिळाले होते तिला ते काढी. हे कृत्य झाल्यावर पुन्हा स्वप्नी भेटले जगदुद्धार, ओटी भरली साचार श्रीफले करुण बाईची. एक ब्रह्मराक्षस ते करण्या विरोधास करू लागला श्री गुरुस तेन त्याने ऐकिले. हे पिशाच्या येथे गती तू घ्यावी निश्चिती, मी आपुल्या भक्ताप्रती तुला न छळू देणार. ऐशा ऐकता वचनाला संबंध गती घेता झाला. जो जागृती आली बाईला पदरी नारळ पाहिला. स्वप्न अवघे मानून खरे पादुके सरचिले अत्यादरे. सद्गुरु कृपे पुढे उरे अशक्य ते काय सांगा. त्या बाई कारण पुढे मुले झाली दोन, एक कन्या एक पुत्र जाण जन्म होता न मेली ती. पुत्र मुंजीच्या योग्य झाला चौलाचा विचार ठरविला. तो व्याधी झाली पुत्राला धनुर्वात दुर्धर. त्याच व्याधी करून पंचत्व पावला पुत्र जाण. श्वास कवटाळून रडू लागली धाय धाय. हे गुरुराया तव कृपेने पुत्र झाला मज कारणे, तो हा धनुर्वाताने मरण पावे हा बोल तुला. हे स्वामी नरसिंह सरस्वती धाव धाव सत्वरगती, मी न वाचे आता निश्चिती जडेन या पोरासह. तो एक येऊन ब्रह्मचारी बाईस सांगे ते अवसरी, तू हे प्रेत घेऊन सत्वरी जाई पादुके जवळ आता. ते बाईस मानवले प्रेत पाठीस घातले, कृष्णा तटी जाणून ठेविले पादुकेचे समोर. तो अस्तमानाची झाली वेळा ज्ञाती बांधव म्हणती तिला, दहनार्थ देई प्रेताला आता शोक करू नको. ज्ञानदृष्टीने विचार करी वेडे हा शोक आवरी, जन्म मृत्यू हीच खरी गोष्ट आहे भ्रमाची. ती बाई न माने यत्किंचित मी न देई तुम्हा प्रेत, मर्जी असल्या मज समवेत प्रेतास तुम्ही जाळावे. समजूत घालता कंटाळले स्वस्थाना निघून गेले, स्नान करून यावले श्रीकृष्णेचे ते ठाया. आता सकाळी करू दहन या प्रेताचे येऊन, सुटू लागल्या ती घाण ही त्या सहज सोडील की. प्रेतासह पादुकावरी बाई लोळू लागली खरी, धाव धाव सत्वरी स्वामी नरसिंह सरस्वते. ऐसा 3 प्रहर पर्यंत शोक केला अत्यंत, प्रभातीचा थंडवात सुटता डोळा लागला. तो एक व्याघ्रांबरधारी विभूती सर्वांग ज्याच्या शरीरी, शूल ज्याच्या सव्य करी जटाभार मस्तका. तो स्वामी बोलला बाई न सोडी धीराला, तुझा मुलगा सजीव केला मी ही विभूती लावून. ऐसे स्वप्न देखले बाईस जागे पण पातले, तो प्रेताचे शरीर उष्ण झाले अवयव हलू लागले की. थोडा वेळ जाता क्षणी बाळ बैसला उठोनी, तै ते पाहून उभयतांनी आनंद मानला विशेष.
सूर्योदय होता आले लोक तया प्रेता, दहन करावया करिता ज्ञाती बांधव बाईचे. तो त्रिवर्गाची पाहिले प्रेत सजीव जाहले, सकळ आश्चर्य वाटले धन्य म्हणती सद्गुरु. मग सगळ्यांनी मिळून पादुकेचे केले अर्चन, बाई मुला घेऊन गेली शिरोळ ग्रामाते. ऐसा पादुकेचा महिमा किती सांगू शिष्योत्तमा, सद्गुरु भक्त सौख्यधामा जातो सेवा केल्याने. स्वस्ति श्री गुरुचरित्र सारामृत ऐकोत सद्गुरु भक्त, हेच विनवी जोडूनाथ स्वामी चरणा दासगणू. इति पंचमोऽध्याय शुभं भवतु. श्री दत्तात्रयार्पणमस्तु. श्री हरिहरार्पणमस्तु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गंगा पापं शशितापं दैन्यं कल्पतरुस्तथा, पापं तापं च दैन्यं च हरें श्री गुरुदर्शनं. सिद्धांतवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. सदानंदीचा उदयोस्तु. बोल भवानी की जय. सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सद्गुरु अखंडानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सद्गुरु पूर्णानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. नर्मदा माता की जय. नर्मदे हर.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.